नमस्कार, आपण पाहत आहात Mokala Dhakala हे एक यूट्यूब चॅनल. खरं तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे आणि महत्त्वाचा देखील आहे. आत्ताच दिवाळी झाली आणि दिवाळीमध्ये दोन महत्त्वाचे दिवस, एक म्हणजे बलिप्रतिपदा दिन आणि दुसरा म्हणजे भाऊबीज. या दोन्ही दिवशी आपल्या बहिणी ज्यावेळेस आपल्याला ओवाळतात त्यावेळेस एक वाक्य ते नेहमी बोलतात की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. पण बऱ्याचदा आपण हे वाक्य ऐकलेलं जरी असलं तरी हा बळी नेमका कोण होता हे आपल्याला ठाऊक नाही. त्यामुळेच आजचा व्हिडिओ बनवत आहोत की बळी म्हणजे हा बळीराजा नेमका कोण होता. या बळीराजाबाबत अनेक गोष्टी आहेत. महात्मा फुले असतील, संत तुकाराम महाराज असतील, यांनी बळीराजाबद्दल बरेच वक्तव्य केलेले आहेत. बऱ्याच माहिती त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेल्या आहेत. आज याच बळीराजाबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत की नेमका बळीराजा कोण होता. शेतकऱ्यांना देखील बळीराजा म्हटलं जातं, नेमकं का म्हटलं जातं हे देखील आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवातीला समजून घेऊया की हा बळी नेमका कोण होता.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या समग्र साहित्यात बळी कोण होता यावर भाष्य केलं आहे. त्यांच्यानुसार बळी हा प्रल्हादाचा पुत्र विरोचन याचा मुलगा आहे. बळीराजा हा खूप पराक्रमी होता. बळीराजाने आधी त्याच्यासोबत असलेल्या तत्कालीन अनेक लहान लहान क्षेत्रपतींनी दुष्ट दंगेखोरांपासून होणाऱ्या त्रासातून मुक्त केलं. त्यामुळे बळीराजाचं राज्य उत्तरोत्तर वाढत गेलं.
आता आपण पाहिलं की बळी नेमका कोण होता, पण ह्या बळीराजाचं राज्य किती मोठं होतं हे सांगताना महात्मा फुले म्हणतात की बळीराजाच्या ताब्यात अनेक मोठी मोठी राज्य होती.
सिंहलद्वीपाच्या आजूबाजूची अनेक बेटेही त्याच्या ताब्यात होती. तेथे बळी नावाचे एक बेटही आहे. दक्षिणेत कोल्हापुराच्या पश्चिमेला कोकण आणि मावळातील काही क्षेत्रही बळीराजाच्या ताब्यात होती. तेथे ज्योतिबा नावाच्या अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. तो कोल्हापूरच्या उत्तरेस रत्नागिरी नावाच्या पर्वतावर राहायचा. दक्षिणेत बळीराजाच्या ताब्यात असलेल्या दुसऱ्या राज्याला महाराष्ट्र असे म्हटले जायचे. या राज्यात राहणाऱ्यांनी महाराष्ट्रही म्हणत असत. पुढे त्याचा अपभ्रंश मराठे असा झाला. हे महाराष्ट्र राज्य खूप मोठे असल्याने बळीराजाने त्याचे 9 खंड म्हणजेच 9 भाग केले होते. या प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्यास खंडोबा नाव पडले. याशिवाय बळीराजाने महाराष्ट्रात महासुबा आणि 9 खंडांच्या न्यायी असे 2 अधिकारी वसुली आणि न्याय करण्यासाठी नेमले होते. त्या महासुब्याचा अपभ्रंश म्हसोबा असा झाला. तो सर्व पिकांची तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट द्यायचा आणि सर्वांना आनंदात ठेवायचा असं महात्मा फुले सांगतात. बळीराजाच्या राज्याचा विस्तार महाराष्ट्राबाहेरही होता. त्याबाबतही महात्मा फुले माहिती देतात. ते पुढे सांगतात, अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आजूबाजूला काही भागही बळीराजाच्या ताब्यात होता. त्याला 10वा खंड म्हटलं जायचं. तेथील अधिकाऱ्यांचे नाव काळभैरी होते. एकूण क्षेत्रापैकी 7 क्षेत्रपतींनी वर त्यांच्या भागाचा कारभार बळीराजाकडेच दिला होता. त्यामुळे त्यांना 7 आश्रयित असंही म्हटलं जायचं.
बळीचे राज्य फार मोठे होते आणि तो खूप बलवान होता. म्हणूनच बळी तो कानपिळी अशी म्हणही वापरात असल्याचं दिसतं. बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा, ज्योतिबा व 9 खंडोबा रयतेच्या सुखासाठी झटण्याची शर्त करत असे. त्यामुळेच सर्व मराठ्यांनी प्रत्येक शुभ कार्य सुरू करण्याआधी भैरोबा, ज्योतिबा व खंडोबाला देव मानून तळी उचलण्याची परंपरा सुरू केली, असंही महात्मा फुले नमूद करतात. बळीराजा आणि बलिप्रतिपदेच्या संबंधावर बोलताना सत्यशोधक चळवळीतील कार्यकर्ते म्हणतात की बळीराजाची आठवण म्हणून दिवाळीत बलिप्रतिपदा साजरी केली जाते. पुराणांमध्ये बळीराजा उदार होता, दानशूर होता असं म्हणत बळीराजाचा महिमा गायलेला दिसतो. हा धागा पकडून बळीराजा कोण होता हे शोधलं तर प्राच्य विद्यापीठात शरद पाटील यांनी यावर प्रकाशझोत टाकलेला दिसतो. शरद पाटील सांगतात की सिंधू संस्कृतीचा उत्तरार्धात बळीचं राज्य अस्तित्वात होतं. स्त्री सत्तेनंतरच्या काळात बळीराजाचा इतिहास सापडतो असेही सांगितले जाते. भाऊबीजेच्या दिवशी वापरल्या जाणाऱ्या म्हणीतील बळीच्या उल्लेखावर बोलताना अनेकदा सांगितलं जातं की हजारो वर्ष बहुजन समाजातील स्त्रिया इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी मंगल कामना करतात.
आता या बळीराजाची इतकी लोकप्रियता का होती हे समजून घेणं तितकंच गरजेचं, कारण आज अनेक वर्ष झाली, कितीतरी कालखंड गेले, तरी देखील सर्वसामान्यांच्या तोंडातनं इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो हे वाक्य जर येत असेल तर बळीराजा नक्कीच ह्या जनतेसाठी खूप प्रिय असेल. पण नेमकं असं काय घडलंय, का बळीराजा इतका प्रिय आहे ते आपण आज समजून घेऊया.
आज इतक्या वर्षानंतरही बळीच्या राज्याचा प्रभाव सर्वसामान्यावर म्हणीच्या रूपाने दिसतो. बळीराजाची ही लोकप्रियता का आहे, असं बळीराजाचं कोणतं काम होतं की ज्यामुळे बळीराजाची लोकप्रियता इतकी आहे, हे समजून घेताना लक्षात येतं की बळीच्या राज्यात धान्य पिकवणाऱ्या, सृजनांचं काम करणाऱ्या शेतकऱ्यांकडे बघण्याचा उदार दृष्टिकोन होता. बळीच्या राज्यात तगईचं धोरण होतं. तगई म्हणजे तगून धरणं. ज्या शेतकऱ्यांना पेरायला धान्य नाही त्यांना बळीराजा त्याच्या धान्य कोशातून धान्य दिलं. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना धान्य दिल्यानंतर त्याच्या वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे तगादा लावू नये असंही धोरण होतं. शेतकऱ्याला जमेल तसं त्यांनी परत करावं असं शेतकऱ्याला तगवून धरणारं धोरण होतं. तगईचं धोरण म्हणजे आजच्या भाषेत अनुदानाचं, सबसिडीचं धोरण. यावरून अनुदानाच्या धोरणाची बीजं बळीराजाच्या राज्यात दिसतात.
आता या बळीराजाचा आणि दिवाळीचा नेमका थेट संबंध काय आहे तो समजून घेताना डॉक्टर आहा साळुंके सांगतात,
महाराष्ट्रात शेतकऱ्याला बळीराजा म्हटलं जातं. हा शेतांमधील सुगीचा काळ असल्याने या काळात भारतीयांचा प्रेरणापुरुष असलेल्या बळीराजाच्या आठवणी निघणं स्वाभाविक आहे. खरं तर दिवाळीचा हा सगळा सण अतिशय कृतज्ञतापूर्वक बळी महोत्सव साजरा करण्याचा आहे. त्याचे मूळ स्वरूप बळीराजाला आणि कृषीला केंद्रस्थानी ठेवून निश्चित करण्यात आलं आहे.
सध्या साजऱ्या केल्या जाणाऱ्या दिवाळीत कार्तिकी शुक्ल प्रतिपदा ही बलिप्रतिपदा म्हणून साजरी केली जाते. कार्तिकी शुक्ल द्वितीयेला भाऊबीज साजरी करण्याच्या दिवशी बहीण भावाला ओवाळताना इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी सदिच्छा अंतःकरणपूर्वक व्यक्त करते. याचा अर्थ केरळमध्ये ज्याप्रमाणे सुगीचा सण आल्यावर ओगम साजरा केला जातो तसेच दिवाळीचे स्वरूप आहे असं डॉक्टर आहा साळुंके सांगतात.
बळीविषयी तुकाराम महाराज देखील काय म्हणतात? बळीविषयी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगांमध्ये अनेक ठिकाणी उल्लेख करतात. नेमकं काय म्हणतात संत तुकाराम महाराज?
संत तुकाराम महाराजांच्या अभंगातही बळीचा उल्लेख आढळतो. याबाबत संत तुकाराम आणि महात्मा फुले यांच्या साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर विजय भगत यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं की तुकोबांनी त्यांच्या अभंगात बळी सर्वस्वी उदार राजा होता, प्रजावत्सल्य राजा होता असं म्हटलं आहे. बळीराजाने कर उभारून तिजोरीचे धन जमा केले होते. समाजातील दुर्बल घटकांना मदत करणे, दुष्काळ, पूर यासारख्या आपत्तीच्या काळात रयतेला मदत करणे यासाठी तिजोरीत जमा झालेल्या धनाने बळीराजाचा उपयोग केला होता. तुकोबा सांगतात, त्या बळीचा मी वंशज आहे, बळी विचाराचा वंशज आहे, मी बळी आहे, बळीपासूनच माझा जन्म झाला आहे, मी बळीच्या विचाराचा आहे, मला बळीच्या मार्गावर चालायचं आहे असं सांगत प्राध्यापक विजय भगत तुकोबा स्वतःला बळी असे संबोधल्याचं अधोरेखित करतात. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारीला कर, करुणी कहार तो पाताळी घातला. संत तुकाराम. विजय भगत पुढे सांगतात, बळीराजा शोषणपूर्व समाजातील बहुजनाच्या हिताचे रक्षण करणारा महानायक होता. तो सिंधुजनांच्या प्रगतीचा पोशिंदा होता. महात्मा फुल्यांच्या संबोधनाप्रमाणे आपण ज्यांना ग्रामदैवत संबोधतो ते खंडोबा, भैरोबा, ज्योतिबा, म्हसोबा हे बळीराजाचे सुभेदार होते. बळीराजाने या सुभेदारांच्या मदतीने सामाजिक न्याय स्थापित करणारी शासन व्यवस्था निर्माण केली. म्हणूनच तुकोबा म्हणतात, बळी दिला जीवा भाव, धरिला एक भाव, तो विश्वासी फळला. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाता म्हणून संसारा केला षडुमींचा मारा. जनधन तन केले तृणही समान, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची माथा. संत तुकाराम. बळी उदार होता. त्याने सामाजिक न्यायासाठी आपले हात पुढे केले. श्रमाला प्रतिष्ठा देऊन शेतीच्या विकासासाठी सिंचन, जलसंसाधन यासारख्या व्यवस्था निर्माण केल्या. साधनं संपादनांची समन्वयी वाटप केले. नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी प्रजाजनांना सरकारी भंडारातून तगई देऊन आधार दिला होता. म्हणूनच महात्मा फुल्यांनी बळी सद्गुणी राजा वाटतो असे भगत नमूद करतात.
खरं तर हा आपल्या सर्वांचाच बळीराजा. या बळीराजाचा इतिहास सांगत असताना आणि समजून घेताना अंगावरती काटा उभा राहतो. फक्त दिवाळीच नाही तर प्रत्येक दिवशी आपण बळीराजाचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शोषितांचा खऱ्या अर्थाने नेतृत्व करणारा हा राजा. या राजाचं नामस्मरण करत राहूयात आणि बळीचं राज्य येवो यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहूयात. म्हणून इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं जे आपण म्हणत आहोत ती म्हण सत्यात आणण्यासाठी संघर्ष करत राहूयात. पाहत आहात मोकळं ढाकळं. बोला मोकळं ढाकळं, जगा मोकळं ढाकळं.